नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. हा पाऊस कोणत्या गावात, कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात होणार आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुमच्या जिल्ह्यातील व तालुक्यातील गावातील हवामान अंदाज बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही खूप सारे जण आपला व्हिडिओ बघतात, व्हिडिओला लाईकसुद्धा करतात आणि तुम्ही सर्वांनी आपले चॅनलसुद्धा सबस्क्राईब केले आहे, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. अजूनही काही शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, आपण हवामान अंदाज बघतोय रविवारी रोजचा 20 जुलै या दिवशीचा, म्हणजे 20 जुलै रविवारी कोणकोणत्या जिल्ह्यात कसा राहील पावसाचा अंदाज, चला तर मग जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, पंढरपूरमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 20 जुलै रविवार रोजी बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, पंढरपूरमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर तुरळक ठिकाणी हलका पाऊस सुद्धा पडणार आहे. त्यानंतर इंदापूर, करमाळा या ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. त्यानंतर सोलापूरमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल, बाकी ठिकाणी पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर जत या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे, काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर वडूज, विटा, कराड या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर सांगली, कोल्हापूर या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यानंतर सातारा या ठिकाणी सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळेल, काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर बघायला गेलं तर वडूज, विटा या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस राहू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर कोकण साईडला म्हटलं तर सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, गोरेगाव, रत्नागिरी या भागात आपल्याला पुन्हा एकदा जोरदार पाऊस हा पुन्हा एकदा 20 जुलैला रविवारी पाहायला मिळणार आहे. यामध्ये खोपोलीच्या काही भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल तर काही ठिकाणी हलका पाऊस राहील. त्यानंतर कल्याण, डोंबिवली, मुंबईच्या काही भागात ढगाळ वातावरण हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, पुणे घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. या ठिकाणी सुद्धा रविवारी 20 जुलैला जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. पुणे घाटमाथ्यावर सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर नाशिकमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर साक्री, मालेगाव, धुळे, चाळीसगाव, मनमाड, पारोला या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व पावसाची उघडीप दिसेल. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडताना दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघायला गेलं तर अहमदनगरमध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा, जामखेड, करमाळा, दौंड या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल.
त्यानंतर बीड, माजलगाव, केज, परळी या ठिकाणी पावसाची उघडीप राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर लोणार, जिंतूर, हिंगोली, वाशिम, परभणी, नांदेड, वाघोला, पुसद, उमरखेड या सर्व ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप दिसेल. तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडू शकतो. त्यानंतर अकोला, अमरावती, अकोट, अचलपूर, कारंजा या भागात सुद्धा पावसाची उघडीप राहील. त्यानंतर यवतमाळ, आर्वी, वर्धा या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहील. काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर नागपूर, घोटी व वरुड, ससूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. शक्यतो या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहील. त्यानंतर उमरेड, भंडारा या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहील. त्यानंतर वणी, चंद्रपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. काही तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघायला गेलं तर गोंदियाच्या काही भागात ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. मात्र या ठिकाणी सुद्धा सध्या तरी पावसाची उघडीप दिसते आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघायला गेलं तर लातूर, धाराशिवचा काही भाग या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. हा हवामान अंदाज आपण रविवारचा 20 जुलै रोजीचा बघतोय. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड ह्या भागात पावसाचा जोर राहील. कोल्हापूरचा घाटमाथा, पुण्याचा घाटमाथा या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे. बाकी राज्यात आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर लातूर, धाराशिव या भागात आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. इतर ठिकाणी राज्यात आपल्याला ढगाळ वातावरण, पावसाची उघडीप, तुरळक ठिकाणी हलका पाऊस अशा प्रकारचा हवामान अंदाज बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 तारखेला पावसाचा जोर वाढू शकतो. तो हवामान अंदाज आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्यासाठी अजूनही तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे आपल्याला व्हिडिओ बनवण्यात प्रोत्साहन मिळते. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.